नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुधारित दराने महागाई भत्ता एस टी सेवार्थ प्रणालीमध्ये त्याची थकबाकी बिल कसे तयार करायचे ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपलं लॉगिन करणार आहोत. मी लॉगिन केलं आहे. त्यानंतर आपल्याला सहसंचालक कार्यालयातून S H R A arrears नावाचा टॅब दिला आहे. तो टॅब आपल्याला सर्वप्रथम सर्व कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे. तो टॅब कसा द्यायचा ते तुम्हाला दाखवतो मी. वर्कलिस्टमध्ये जायचं आहे, पेरोल, आणि इथं पेरोलमध्ये आहे एम्प्लॉय एलिजिबिलिटी अँड अलाउन्सेस, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या बाजूला इथे लिहितंय, हे बघा इथं आलेलं आहे ब्लॅकमध्ये employee eligibility for allowances oblique deduction in bulk, म्हणजे आपल्याला सर्वांना एकाच वेळी सदरचा हे देता येईल, एरेसचा टॅब देता येईल एच आर ए एरेसचा त्यासाठी. त्यानंतर आपला टाईप ऑफ कंपोनेंटमध्ये अलाउन्सेसमध्ये जायचं आहे आपल्याला. गेल्यानंतर सिलेक्ट ऑफ पे आयटम्स आपल्याला H R A arrears type करायचं आहे. नंतर तुमच्या बिल ग्रुप जे नियमित वेतन देयक जे तयार करतात ते बिल ग्रुप सिलेक्ट करायचं आहे. हे पहा, सर्वप्रथम आपल्याला एच आर ए एरेस हा टॅब आपल्याला सहसंचालक कार्यालयातून प्राप्त झाला आहे का ते तपासा. जर झाले नसल्यास तसेच सहसंचालक कार्यालयाशी संपर्क करून तो टॅब आपल्या एस टी सेवार्थ लॉगिंगला प्राप्त करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे वर्कलिस्ट, पेरोल आणि एम्प्लॉय एलिजिबिलिटीमध्ये जायचं आहे. त्यानंतर एम्प्लॉय जे डाव्या बाजूला ब्ल बल्क एम्प्लॉय एलिजिबिलिटी अलाउन्सेसमध्ये जायचं आहे आपल्याला. त्यानंतर टाईप ऑफ कंपोनेंट्स अलाउन्सेसमध्ये select of pay item H R A arrears आणि बिल ग्रुप. त्यानंतर जे ज्या कर्मचाऱ्यांना एच आर ए थकबाकी द्यायचा आहे त्या त्या कर्मचाऱ्यांना टिक करायचं आहे. तर मी सध्या एकच करतोय, इथे मी ऑलरेडी टिक केलेलं आहे. त्यानंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला परत वर्कलिस्ट, पेरोल आणि एम्प्लॉय इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर हे non commuted dues and deduction जे आहे पहिलाच टॅब आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पहा, पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, वर्कलिस्ट, पेरोल, एम्प्लॉय इन्फॉर्मेशन आणि हा पहिला जो टॅब आहे non commutation dues and deduction, इकडे क्लिक करायचं आहे.
इकडे क्लिक केल्यानंतर टाईप ऑफ कॉम्पोनंट अलाउन्सेसवर टिक करायचं आहे. त्यानंतर इथं जो H R A arrears जो टॅब आहे तो क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचं रेग्युलर बिल ग्रुप सिलेक्ट करायचं आहे. इथे कर्मचाऱ्यांचे नावे येतील, त्यांचे जो काय एच आर ए डिफरन्स आहे हा एच आर ए डिफरन्स आपल्याला जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीचा काढायचा आहे. तो तुम्ही सर्वप्रथम काढल्यानंतर इथे संबंधित क्रमांची जी काय अमाऊंट आहे ती टाकायची. जसं मी इकडे टाकतो की बाबा जो काय सात आठ महिन्याचा जो काय एच आर ए डिफरन्स आहे तो पाच हजार आहे. तसंच सर्व कर्मचाऱ्यांचा वेगवेगळा असेल, फक्त मी एक टेंटेटिव्ह आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजावं म्हणून मी तुम्हाला एक अमाऊंट टाकलेली आहे. याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपण जसं रेग्युलर बिल ग्रुप जनरेट करतो तसं बिल ग्रुप जनरेट करायचं आहे. आपलं बिल ग्रुप जनरेट होत आहे. बिल ग्रुप जनरेट झाले. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की आपण ज्या कर्मचाऱ्याला एच आर एरेस दिला आहे ती सदरची रक्कम आली आहे का. हे पहा, एच आर ए एरेस पाच हजार जो आहे कर्मचाऱ्यांचा तो आलेला आहे. इथं H R A arrears tab आलेला आहे. आता आपण रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. आपल्या आउटरमध्ये आउटरमध्ये पण आपला एच आर ए एरेसच्या ही रक्कम दिसत आहे. हे बघा, एच आर एची रक्कम दिसत आहे. ते दिसते एच आर एची रक्कम. अशा प्रकारे आपल्याला एच आर ए म्हणजे घरभाडे भत्ता याचा जो डिफरन्स आहे किंवा थकबाकी आहे ती आपल्याला ऑनलाईन पद्धतीने वेतन देयकाबरोबर सादर करता येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.